नमस्कार मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र राकेश बोडके. मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आपण समोरील व्हिडिओमध्ये पाहत असाल हिंदकेसरी लारा हा बैल या ठिकाणी मैदानावर आलेला आहे. तर आज आपण या ठिकाणी या लारा बैलाची जी आहे ती थोडक्यात मुलाखत या ठिकाणी घेणार आहोत. तर व्हिडिओ जे आहे तो शेवटपर्यंत नक्की पाहू. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच व्हिडिओ लाईक करा व आपल्या शेतकरी मित्रांमध्ये शेअर करा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. मालकाचं नाव काय यांच्या?
राजनंदिनी नंदुशेठ सागर.
कुठलं गाव त्यांचं?
गराडे.
गारड्याचे आहेत. हे घेतलं नाही, घेतलं कुठला बैला?
काय?
ह्याची खरेदी कुठून केली होती काय?
इकडून औरंगाबादवर.
होय, म्हणजे बच्चा असताना घेतलेला का?
नाही नाही, मोठाच घ्या.
मग होय. आता जाताना कसा काय तो?
काय काय.
होय. आणि पळताना कुठल्या बाजूने पळतो?
आत नाही.
डावीने उजवीने?
उजवी डावी.
हा का? पब्लिकडून नाही.
नाही.
आणि सुट्टीला वगैरे कसा काय असतो?
आहे की चांगलं.
शांत नाही सुट्टीला. आणि स्पीडचं कसं काय?
आहे तसं लागत.
म्हणजे खालूनच आहे का मधून का डायरेक्ट तोंडाला?
खालून मधून पुढं पण पळतो.
हा ना. आतापर्यंत मी बलमावर पळाला, अजून कोणत्या कोणत्या बैलावर पळाय चांगले हिंदकेसरी म्हणजे मोठ्या अशा बैलांबरोबर?
त्या लक्षाभर पळा बावधनच्या
बावधन लक्ष अजून
बावधनचा 2-3 बैलांना पळा असेल लय बाय पळा.
बकासुरबर पळला होता ना एकदा? हां हां, नाही चांगला बैल तसा पळायला चांगला आहे.
तेव्हा पण राहील.
आणि खुराकामध्ये काय असतं आपलं खायला वगैरे काय?
खायला वगैरे रती वगैरे आता डाळ, शेंगदाणे, मका, हरभरा, दूध 6 लिटर दूध सकाळी 6 संध्याकाळी.
दूध वगैरे काय? दूध पण असतं ना? हां ना. तर स्वभावाला कसं काय बैल म्हणजे असा,
स्वभावाला घरी असतो शांतीचा आवाज आला की तो असा म्हणजे
म्हणजे बाहेर नवीन ठिकाणी गेल्यावर जरा जात कुठली याची? होय, जातीमध्ये कुठली? खिल्लारमध्येच मोडतो का असं दुसरी कुठली जात आहेत?
खिल्लार.
खिल्लारमध्येच आहे ना? कारण असं तांबड्या कलरचा बैल शक्यतो नाही बघाय भेटत नाही का खिल्लारमध्ये, क्वचित एखादा. आता अजून गट पुकारला का नाही तुमचा? काय नाही अजून?
नाही अजून गाडी.
नाही का अजून?